ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर जिल्ह्यातील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांचा लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मेळावा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यातील लातूर शहर, निलंगा, देवणी, औसा, शिरूर अनंतपाळ या 5 तालुक्यातील शिंदे शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा 31 मार्च रोजी भक्तिशक्ती मंगल कार्यालय, लातूर येथे संपन्न झाला. लोकसभा निरीक्षक लातूर जिल्हा तथा लोकसभा प्रमुख बालाजीराव काकडे हे अध्यक्षस्थानी होते, तर महिला आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख लोकसभा निरीक्षक रंजनाताई कुलकर्णी, जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने हे प्रमुख उपस्थित होते.
होऊ घातलेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने हा मेळावा जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या नेतृत्वाखाली बोलवण्यात आला होता. या मेळाव्यातील लातूर जिल्ह्यातून शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, मागासवर्गीय सेना यासह अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बालाजीराव काकडे यांनी लातूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आजपासून कामाला लागावे असे आवाहन केलं. आभार विष्णू साबदे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.